आज आम्हाला आलेला आहे पार्सल आणि पार्सलसाठी मोना आजी बसलेली आहे चाकू घेऊन हातामध्ये. तर काय आहे त्याच्यामध्ये बघायचंय आणि फोडायचंय. आमच्या कुंभार मॅडमला लगेच वास गेला, काहीतरी आलंय.
माहिती होतं माणसाला.
कोणी बोलवलं तुला?
फुका आणलेलं होतं ना दादा.
<laughs> बघा हिच्यापासून म्हणजे ही बाहेरच असते. वचल आजी, खोक्यात काय आहे ते बघायचंय आपल्याला, बोलायचं नाही म्हणाला की काय आहे काय असेल. आपल्याला खोक्याला फोडून बघायचंय. आज म्हणली मोनाजी की नेहमी तुम्ही कुंभार मॅडमला बोलवता, तर आता काय करा म्हणली, आम्ही फोडणार आहे म्हणजे मीच फोडणार आहे म्हटली मोनाजी.
हां, पडायचं पडा ना मग.
फोडू दे का मोनाजीला? आजीला काय म्हणलं, बोलवूच नाही आपण, नाही का, आपण फोडून बघावं. तर हिला लगेच माहिती पडलं दादाने आणलेलं. तर फोडा चला काय आहे बघू. तर रेश्माताईंनी पाठवलेलं आहे शिवाजीनगरवरून. तर काय पाठवले त्यांनी बघूया आपण. तर हळू कुमार मॅडम हळू.
त्यांना लईच गडबड असते बाबा, ह्यांना लईच गडबड असते.
आ कसं वडते बघ ना ते, बघ ना ते बघ.
हळूहळू सावकाश.
तिला पटकन बघायचं असतं मध्ये काय आले. आज तर खूप छान चिमटान वगैरे लावला इकडं. मी सकाळपासून म्हणते काय गुलाबाचं फुल लावले का काय कुंभारनी इकडं.
मला पण वाटलं गुलाबाचं फुल आहे पण काय
मला पण तसंच वाटलं, आपल्या इथं कुंडीत आलेत ना.
आम्हाने दिला चिमटा लाव.
कोणी दिला?
आम्हाला.
हा, अरे वा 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 वा, गाऊन आलेत, खूप दिवसांनी गाऊन आले तुम्हाला. आता हे जरा गाऊन आमचे खराब झाले आणि वाटत होते, गाऊन पाठवलेत वाटतं, पर्कल पाठवलेत.
गाऊनच आहे सगळं.
हा
गाऊनच आहे.
गाऊनच आहेत.
पेटीकोट आहे ते.
हा ते गाऊन आहेत का?
ते गाऊन. हे पण गाऊन आहे.
गाऊनच आहेत
दोनच आहे.
सगळे, गाऊन आहेत. कुमार मॅडम बघा ना, एखादा काढून बघा.
हे पण गाऊनच आहे. हे पेटीकोट आहे.
आणि हे पेटीकोट आहेत, बघा काढून कसे आहेत. हा
बघा बघा मस्त.
हा बघा मन, मस्त आहे का मन, बघा मन.
तीन आहे.
हा
छान आहे.
तीन तीन पेटीकोटचे पाकिट.
छान आहेत का? कलर असे आले नव्हते, भरपूर कलर घातले तुम्ही. हा हे पण कलर छान आहेत, मस्त आहेत.
भरपूर कलर आहे.
कसे आहे कुमार मॅडम?
चांगले.
चांगले?
हे सगळे पेटीकोट.
हा परकर आणि गाऊन पाठवलेत. तर रेश्माताई खूप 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 धन्यवाद, thank you. तुम्ही आमच्यासाठी गाऊन पाठवलेत आमच्या आजी लोकांसाठी. Thank you म्हणा, आशीर्वाद म्हणा.
Thank you, आशीर्वाद.
आशीर्वाद, thank you.
गावात पाठवल्या, आनंद झाला.
<laughs>
ते पण कॉटनचे आहेत छान घालायचे.
छान आहेत ना? हा. आणि हा इकडं फिरतोय एकटाच, आणि आता तो चप्पल घेऊन फिरल. हा उचलला त्यांनी चप्पल, निघाला तो घेऊन चप्पल. मोती असं करतात का? ए ए वेड्या, असं करतात का? ते चप्पल नीट कर.
काहीतरी चाललेलं आहे वरती, आम्मा काहीतरी म्हणतीये. आणि संध्याकाळचा टाइम आहे, खूप छान असं वातावरण झालेलं आहे इकडं. पण आज खरं सांगू का, अजिबात हवा नाहीये. काल वारं वगैरे सुटलं होतं, जरा गार एकदम छान वाटत होतं आणि थोडेसे चार थेंबही पडले होते, तर बरं वाटत होतं. अंधार आहे इकडं खूप सारा. आणि हे आपले झाडं तर संध्याकाळी पण बघा किती छान दिसतात. आणि सदाफुली तर सदा फुललेलीच असते. आणि इकडं गुलाब आहेत, तर गुलाबाला 5 अशा कळ्या लागल्यात सगळ्या मिळून. आणि 3 गुलाब फुललेत, अजून 2-3 कळ्या आहेत. आणि मी बेलाचं झाड वरती का ठेवलेलं आहे, कारण नाणू त्याच्यामध्ये जाऊन बसत होती आणि मांजरं काय करतात त्याच्यामध्ये उकरून सू काय करण्याचा प्रयत्न करतात, म्हणून मी बेलाच्या झाडाला वरती ठेवलेलं आहे, तर ती जात नाहीये. आणि इकडं मी आबोलीचं पण आणलेलं आहे आणि वरती मोगरा. तर आमच्या जवळच गार्डन आहे, तर तिथून मी ही 2 काल कुंड्या आणि त्याच्यात रोपही आणलेले आहेत, आबोलीचं एक आणि हा मोगरा. तर हा मोगरा मी बेलाच्या झाडाच्या जवळ ठेवलेला आहे. आणि बेलाच्या झाडाच्या समोर तुळशीचा खूप छानपैकी रोप लावलेला आहे, चिटकले. आणि वैशूला एवढी जागा करून दिलेली आहे की वैशू इथं रांगोळ घाल आणि आरती वगैरे इथंच लाव. तर तिनं आरती तिथं लावते, म्हणजे म्हटलं बेलाच्याही झाडाला होईल आणि तुळशीलाही होईल, तर आरती इकडे एक लाव. तर असं खूप छान वाटतं, एवढेच झाड आहेत तर मस्त वाटतं. मोती या इकडं, चला जय करा, इकडे जय करा. हा इथं उभा राहा, जय करा. मी कसं करते जय, मी कसं करते, हा तू करून दाखव. हा तू तसा जय करतो, हा हा असा जय करतो, बघितलं का? आम्ही आता चाललोय वरती सगळं घेऊन, कारण 2 लोक आलेत मला घ्यायला, कारण मॅडम कधी आम्हाला सामान देतील. हा बरं तू चल आधी, हा तू चल, हा चल तू, तू चल. बरं मी पण चालणार आहे, पायावर पाय पडायसारखा चालतो, असं वाटतं ही जाती का नाही वरती, का मलाच पाठवती. चल चल. कपड्याचे साबण आणले तर अजून काय काय आणले कुंभार मॅडम?
या लवकर लवकर. साबण.
हा चला चला सगळेजण चला, सगळ्याला एकदा आठवड्यातून एकदा आहे ना दिलं ना की हे का ताईने आम्हाला साबण दिलेले आहेत. गोटा साबण आहे. कुणा कुणाला काय नाही का, सगळ्यांचं सगळं संपलंय. हा
आम्हाला साबण साबण नाही कोलगेट.
आपल्या आपला आहे अंगाचा साबण आहे.
अंगाचा साबण आहे.
हाय हाय आम्हाला.
हा कुमार मॅडम तुला काय काय नाही केलं होते आजी?
मला हे कोलगेट आणि अंगाई साबण बस.
अंगाचा साबण आणि कोलगेट. कपड्याचा साबण आहे तुझ्याकडे?
आणलाय तिने.
बर. आणि ब्रश आहे?
नाही गरज.
हा हे मोती साबण आणि ब्रश आणि कोलगेट.
हा.
ब्रशनी छान दात घासायचे, लय रक्त येत असेल असं घासायचं नाही, अद्दर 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 ब्रश फिरवायचा. हा हा
आका तुला बोल.
आणि अजून कुणाला पाहिजे अक्का?
मला साबण कपड्याचा बी नाही ते ह्याचा बी नाही.
अंगाचा बी नाही. हा, तर ही अक्काला साबण, कोलगेट. अक्का
हाय हाय.
कोलगेट आहे.
हाय कोलगेट. ब्रश हाय अक्का?
नाही.
बरं, हे ब्रश, अंगाचा साबण, अक्काला एक गोटा साबण धरा अक्का.
हा, कपड्याचं अंगात साबण झालं का?
हे अक्काला गोटा साबण, कपड्यात झाला अक्का.
हां, अजून
ज्यांनी घेतलं ना त्यांनी लांब जावा, म्हणजे बाकीच्यांना.
घ्या मग त्या अम्मा उठा.
थांबा, हा नाही नाही, हळूहळू घ्या दमाने.
कुत्र्यावर पाय पडेल.
चला, भामाजीला काय पाहिजे?
मामीचं कपडे, साबण, कोलगेट.
भामाजीला ब्रश, कोलगेट आणि ब्रश. आता भामाजी लांब सरका. हा चला, काय पाहिजे आम्हाला?
अम्मा चला
आम्हाला आम्हाच्या हाताने घेऊ दे आता.
घ्या अंगाचा साबण,
घे तू, तुझं आम्हाला कळणार नाही म्हणून तू घे. हा
वासनाचं साबण दे.
हा, हे पाहिजे, वासाचं साबण पाहिजे.
कोलगेट आहे.
अरे
साबण आहे,
सबू सबू.
सबू सबू.
घ्या घ्या.
बघ कसं आहे. अगो बाय, नाही आवडलं तुला?
मागत होती का? अहो, दिवाळीचे टायमाला होते का आणले ते साबण आहेत, घ्या ना.
नाही, दिवाळीला नाही, आता दिलेत ते आपल्याला एका ताईने आणून.
आता दिले पण तवा बी आणले होते ना.
कोणचं हे साबण?
हां बर.
आणि हे
बरोबर. दोन्ही ब्रश टाकून द्या.
ती फेकून दे, फेकून दे ती. हे निघास.
आलं का? हां घ्या आता.
चला बस बस. हा चला जा, घेतलेले लांब व्हा.
लावा नंबर छकुली. घ्या.
आता छकुलीला अंगाचा साबण.
मला अंगाचा साबण.
अजून काय पाहिजे छकुले?
अजून काय?
ब्रश ब्रश
नको.
का ग?
ब्रश नाही.
कोलगेट, ब्रश, दात घासायला.
नाही, नको नको.
हा, दात आहेत का?
नाही.
<laughs> हा, ये धर गोटा साबण.
मी चांगलं धुते आई, चांगलं
हा हा, छान धुवायचं, तोंडात बोट घालून जिभेवरची घाण काढायची, तोंडावरून हात फिरवायचं.
मस्त वास.
मस्त आहे वास. अजून काय पाहिजे छकुले?
अजून काय?
बघ काय सापडते का इकडं. ते पण अंगाचंच आहे आणि ते पण अंगाचंच आहे.
हे कपड्याचे
कपड्याचं साबण. हा चला बस.
बस.
हा, छकुलीने ब्रश आणि कोलगेट काहीच घेतलेलं नाहीये.
आई तुला लागलं.
लागू दे, लागू दे, काय नाही होत.
लागू दे लागू दे.
घ्या.
हा चला, मंदाईला काय काय पाहिजे?
तुम्हाला काय
मग ताई काय पाहिजे तुला?
हा ब्रश, जुने ब्रश फेकून द्यायचे हा मंदाई. हा, अजून काय पाहिजे? हा गोटा साबण घ्या. हा चांगला आहे, एकदम व्यवस्थित आहे आणि छान लावून निर्मळ आंघोळ करायची सगळ्यांनी.
घ्या.
हा चला वत्सला आजी, काय घ्यायचं घ्या
आता घ्या. आजी घ्या.
मला काय अंगाचा साबण नाही.
तुम्हाला. घ्या, कुठला पण घ्या. गोटा घ्यायचा का हे घ्यायचं का बघा.
नाही, मला हा गोटच दे ना.
गोटाच पाहिजे. बर, बघा बरं किती छान वास येतोय गोटा साबणाचा. मस्त मस्त आंघोळ करायची.
कोलगेट. आजी कोलगेट.
आजीबाई कोलगेट, कोलगेट घ्या, ब्रश घ्या.
हा कोलगेट द्या.
वत्सला आजी ब्रश फेकून द्या दुसरा, धरा.
नाही बरं, साबण परत 8 दिवस झाले मी टाकून घेतला. मला नव्हता साबण पण अंगाचा आहे, कपड्याचा आहे.
बरं ठीक आहे.
हा बस.
बस, thank you.
हा.
हा चला, मंगलमावशीला काय काय पाहिजे?
होय.
साबण द्या कपड्याचा.
कपड्याचा साबण, अजून हा गोटा साबण, अजून
हा हा एक साबण. हा तो ब्रश.
टूथ ब्रश.
हा.
हां
अहो, कोण राहिले घ्या.
आता कोण राहिले? आणि ताई, चला, काय पाहिजे आणि ताई, घ्या.
आणि आजी उठला.
मला ते आहे कोलगेट.
घ्या.
घ्या. आपण
ब्रश पण घ्या.
ब्रश.
घ्या.
अजून
अजून
साबण.
अंगाचा साबण.
घ्या ना. हे घ्या गोटा साबण.
बस बस आहे का?
आणि कपड्याचा साबण आहे?
कपड्याचा आहे. आहे.
हां, ठीक आहे, चला. मग आता मोनाजी, तुम्हाला काय पाहिजे?
अहो, कोण राहिले? तुम्हाला नाही का? अहो, नाही.
आंघोळीचा आणि
कपड्याचा साबण, ब्रश, कोलगेट. हे मोनाजी.
हां, तुम्हाला काय पाहिजे?
हां, welcome. ब्रश पण घ्या. मोनाजी, कुठला कलर?
हा, अंगाचा साबण देतो.
सगळ्यांना जे आवडेल ते कलर घ्या. मी आज कुणाला आज अंगाचा साबण पाहिजे? भंडारींना गोटा साबण नाही देणार, भंडारींना डेटॉल साबण नाही आंघोळ घालायची काय?
हां हां, मग तिथले लोक निघाले त्यामुळे आहे का?
हां.
हां, काय आहे?
आणि सुशेला मावशीला काय पाहिजे?
मला कोलगेट पाहिजे आणि साबण कुंभारचं घ्यायचं.
हां, साबण कुंभारकडे द्यायचं. हां, हे कोलगेट तुला. हां, मामाजी तुला घेतला?
घेतलं की हे काय? हो.
झालं सगळ्याला?
सगळं झालं.
गोटा साबण छान आहेत, पण वास मस्त येतोय. हा
दिवाळीला येतो, दिवाळीला.
आ हा, ते आत्ता दिलेत आपल्याला कोणीतरी सामानामध्ये.
दिवाळी. आज तर दिवाळीला ते येतो.
हा हा, गोटा साबण दिवाळीला.
हा, वासाचं.
तुमची काय 12 महिने दिवाळी आहे छकुले, सारखी दिवाळी आहे तुमची.
हो.
हा, बरोबर ना वत्सला आजी?
हे बघ, आता पण दिवाळी, आता पण साबण दिली आई दिवाळी.
हा, दिवाळी आपली 12 महिने दिवाळी आहे म्हणायचं.
मग वासाचं तेल सगळं.
मग वासाचं तेल. हा, तेलाची बाटली मोठी आहे, बारक्या तेलाच्या बाटल्या नाही आणलेल्या, तर तुम्हाला मोठी कशी बाटली द्यायची म्हणून.
तेल वाटलं. खाली येऊन चालला.
हा, नाही, खाली यायची गरज नाही. वैशाली म्हटले आंघोळे झाले की सकाळी मी सगळ्यांच्या हातावर ताई तेल घालन, कारण काही कलावती आजीला मी परवा बघितले, दिसत नाही. ती इतकं तेल वतती ना की खाली. आणि मी का तेलाची बाटली देत नाही, तेलाच्या बाटलीतलं तेल जर खाली फरशीवर सांडलं तर त्याच्यावरून पाय घसरतो तेलावरून, आणि तुम्हाला काही लोकांना दिसत नाही.
हो.
म्हणून वैशाली म्हटली ताई आपण देऊ तेल सगळ्यांच्या हातावर आंघोळ्या झाल्यावर वरी जाऊन, थोडंसंच वरी जाऊन काम करावं लागेल आपल्याला, आणि जे खाली येतात त्यांना खाली देऊ.
बरोबर.
आता किती कोशिश चालली आहे बघा, कशात भरू, काय भरू, कसं करू. होय वत्सला आजी?
बघा की.
म्हणजे कशात ठेवू आणि कसं ठेवू, म्हणजे तुम्ही हात नाही घालणार त्याच्यात.
कशात ठेवू? नाहीच आम्ही हात घालत पण.
हा,
नाही घालत आम्ही हात त्याच्यात. तिच्या ह्याच्यात मी कधीच सांगा तिने.
आपण हात नाही घालायचा,
बघा बघा, ते वेगळंच ठेवायचे.
हात नाही घालायचा.
आता माझ्याकडे कपड्याचा साबण आहे तर मी नाही घेतलेला. आपल्याला अंगाचा साबण नव्हता मागितला झालं.
झालं का?
झाले.
हे असं वेगळं का घेतलंय तू?
काय
पिशवीतच ठेव ना त्या.
तसं नाही, तिचं वेगळं वेगळं आहे.
द्यायचं नाही.
खरं सांगते तुम्हाला. मग ते वेगळं वेगळं काढायचं आणि तिच्या पुरतं ते कमी राहिलंय ना, मग कुणालाच नाही द्यायचं. मग ते
काय करावं चल आजी, आहे ते आता आपलं काय येत, असं पण पाहिजे तसं पण पाहिजे, काय करणार आता.
एकटीनेच लावायचं. आता नाही बघा तुम्ही, माझा
चला,
आपण आपलं जपून वापरू.
आमचा हिस्साच आहे.
हा जपून वापरा. चला जाऊ का आम्ही?
हा, या.